त्यामुळे योगिनी नक्की सांगलीमध्ये जाणार आहे हे आम्हाला दिसत आहे. त्यासाठी मी सर्व सांगलीकरांना वेगळी खूप खूप आव्हान करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सहभाग याच्यामध्ये दिसतो. 5 वर्षाची बालकं म्हणजे अंगणवाडीच्या 5 वर्षाच्या बालकापासून पुढे शाळेतली मुलं, कॉलेजची मुलं, त्यानंतर महिला बचत गट, स्थानिक ग्रामस्थ असतील, शहरातले नागरिक असतील, हे सर्वच जण याच्यामध्ये सहभागी होत आहेत.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. 21 जून 2025 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सांगलीमध्ये आपण भक्तियोग या अनोख्या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. वारकरी तालावरती सर्व जिल्ह्यामधील नागरिक, विद्यार्थी तसेच इतर आबालवृद्ध हे योगासने करणार आहेत. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम हा सांगली जिल्ह्यामध्ये होणार आहे. हा उपक्रम सांगली जिल्ह्यामध्ये संपूर्ण एकाच वेळेला सकाळी 8 ते 8:45 या वेळेमध्ये प्रत्यक्ष आणि आभासी पद्धतीने म्हणजे व्हर्च्युअल पद्धतीने होणार आहे. आम्हास यासाठी विविध केंद्रे ही झूम वेबिनारद्वारे कनेक्ट होणार आणि इथून मुख्य केंद्रापासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली येथून जो मुख्य केंद्राचं प्रक्षेपण होईल त्याच्या अनुषंगाने सर्व केंद्रे आम्हाला फॉलो करतील आणि ही योगासने करतील. यासाठी भक्तियोगसांगली.com या पोर्टलवरती आम्ही केंद्रांची नोंदणी करून घेतली होती. जवळपास 1350हून अधिक केंद्रांची नोंदणी झालेली आहे आणि त्यांनी 5.5 लाखाहून अधिक कॅपॅसिटी विकसित केलेली आहे. यामध्ये आत्तापर्यंत सहभागी नोंदणी देखील 4.5 लाखाहून अधिक झालेली आहे. तर केंद्रांकडून सहभागी नोंदणी त्वरित व्हावी असं देखील मी आवाहन करत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांना सहभागी प्रमाणपत्र देखील मिळेल. त्याचबरोबर आम्हाला वैयक्तिकरित्या देखील सहभागी होता यावं किंवा सांगली बाहेरून देखील सहभागी होता यावं यासाठी देखील आम्हाला खूप विनंती आल्या. त्या अनुषंगाने आम्ही यूट्यूबवरती देखील याचं थेट प्रक्षेपण करणार आहोत आणि त्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होईल. त्यामुळे जगाच्या पाठीवर कुठेही आपला सांगलीकर असेल किंवा कोणीही असेल तो आपल्या कार्यक्रमात जॉईन होऊ शकतो. त्याचप्रमाणे त्यांनी जर आपल्याबरोबर योगासनं केली तर त्याचा फोटो देखील ते भक्तियोगसांगली.com या पोर्टलवरती अपलोड करू शकतात आणि आपला सहभाग नोंदवू शकतात. तर अशा प्रकारची सुविधा देखील आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. या उपक्रमासाठी सांगलीचा जिल्ह्यात खूप म्हणजे उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. विशेषतः ग्रामीण भागांमध्ये देखील एक वेगळ्या प्रकारचा उत्साह लोकांमध्ये आहे. वारकरी संप्रदाय किंवा आपलं जे आराध्य दैवत आहे विठू माऊली, त्याच्या ठाई असलेल्या भक्तीमुळे जी सांस्कृतिक ओळख आहे हा ह्याचा पाया बनल्यामुळे एक वेगळं वातावरण सगळीकडे पसरलेलं आहे आणि खूपच चांगला प्रतिसाद, अनेक नाविन्यपूर्ण गोष्टी आम्हाला इथे बघायला मिळत आहे. एक आम्ही विश्वविक्रम करायला निघालो होतो खरं तर की एक आपण नोंदवणारच आहोत आणि त्या अनुषंगाने आमची पूर्ण तयारी झालेली आहे. परंतु एक वेगळी एकी सांगली जिल्ह्यातून साधली जाणार आहे हे आम्हाला दिसत आहे. त्यासाठी मी सर्व सांगलीकरांचं देखील खूप खूप आभार मानते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उपक्रमासाठी सर्वात आधीपासून प्रथम पॉईंटपासून आमच्याबरोबर असणारे चितळे डेअरी भिलवडीचे गिरीश चितळे सर असतील किंवा विश्वयोग दर्शन केंद्रचे बाळकृष्ण चिटणीस सर्व त्यांची टीम असेल, यांचं खरोखर मला आभार मानावं लागेल, कारण त्यांनी पहिल्या कल्पनेपासून आम्हाला याच्यामध्ये साथ दिली आणि आता या विश्वविक्रमासाठी आम्ही आमच्याबरोबर तिथे उभे आहेत. त्याच पद्धतीने या उपक्रमाची प्रचार प्रसिद्धीसाठी देखील सर्व मीडिया, सर्व प्रकारचे प्रसारमाध्यमे आमच्यासोबत राहिली. सर्व प्रकारच्या सर्व आपले लोकप्रतिनिधी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, आपले सन्माननीय पालकमंत्री, सन्माननीय खासदार साहेब, सन्माननीय आमदार महोदय, तसेच इतर आजी माजी लोकप्रतिनिधींनी देखील आम्हाला आमच्या आवाहनाला प्रतिसाद दिला. त्यांनी लोकांना आवाहन केलं आणि ते देखील सक्रियपणे सहभागी होणार आहेत हे नोंदवावं लागेल. जे इथे नसतील ते देखील आम्हाला व्हर्च्युअली झूमद्वारे जॉईन होणार आहेत. त्यामुळे सांगलीतील सर्वच लोक आम्हाला जॉईन असणार आहेत याची आम्हाला सर्व पद्धतीने खात्री पडलेली आहे. आणि अशा प्रकारचा उपक्रम म्हणजे एकाच वेळेस एक जिल्हा असं काहीतरी क्रिएटिव्ह करतोय असं कधी झालेलं नाही, कधी होईल की नाही माहीत नाही, परंतु अशा पद्धतीचा एक नवीन ट्रेंड सांगली तयार करेल आणि एक हिस्टॉरिक माइलस्टोन जे म्हणतो, मैलाचा दगड असणारा हा कार्यक्रम नक्की ठरेल अशी आम्हाला खात्री पटलेली आहे.